नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 14 जानेवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? ब्लूमबर्ग बिलियनियर्स इंडेक्सच्या जाहीर केलेल्या ताज्या यादीनुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण ठरलेले आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी इलॉन मस्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्पेसएक्स कंपनीचे या ठिकाणी संस्थापक आणि टेस्ला कंपनीचे CEO Elon Musk हे या ठिकाणी जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. त्यांची एकूण या ठिकाणी वेल्थ जर विचारली, एकूण संपत्ती विचारली तर लिहून घ्या 219 अमेरिकन USD अब्ज डॉलर एवढी त्यांची संपत्ती आहे. एक नंबरला आहेत इलॉन मस्क, दोन नंबरला आहेत जेफ बेझोस, त्यांची संपत्ती आहे एकूण 170 USD अब्ज. त्याच्यानंतर 3 नंबरला आहेत बर्नार्ड अर्नॉल्ट, त्यांची संपत्ती आहे 167 USD अब्ज. आणि या ठिकाणी तब्बल 12 नंबरवरती आपल्या भारताचे कोण आहेत? मुकेश अंबानी आहेत. ते जगामध्ये या ठिकाणी 12व्या क्रमांकावरती आहेत आणि भारतामध्ये सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत, म्हणजेच अव्वल स्थानी आहेत, पहिल्या क्रमांकावरती आहेत. त्यांची एकूण संपत्ती आहे 97 USD अब्ज डॉलर. त्याच्यानंतर या ठिकाणी 14व्या क्रमांकावरती आहेत गौतम अदानी, 96 अब्ज USD dollar एवढी त्यांची काय आहे एकूण वेल्थ आहे, संपत्ती आहे. ठीक आहे, या ठिकाणी अजून पण ज्यांनी इयरबुक परचेस नसेल केली तर त्यांना या ठिकाणी इयरबुक घेण्याची संधी आहे. 99 रुपये किंमत आहे. 96 730 58 600 Suhas Bhise असं नाव येईल. या मोबाईल नंबरला 99 रुपये सेंड करायचे आहेत, स्क्रीनशॉट पेमेंटचा सेंड करायचा आहे व्हॉट्सअपला, तुम्हाला या ठिकाणी इयरबुक दिली जाईल. पाहूया आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? भारताने लहान उपग्रह प्रकल्पासाठी कोणत्या देशासोबत सामंजस्य करार केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मॉरिशियस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काळजीपूर्वक ऐका, ही जी काही भागीदारी आहे, हा जो काही करार आहे, याच्यामुळे काय होणार आहे? औद्योगिक क्षमता तर वाढणारच आहे, परंतु भारतामध्ये रोजगाराच्या संधी सुद्धा या ठिकाणी निर्माण होणार आहेत. ठीक आहे, दोन देश आहेत, भारत आणि मॉरिशियस. काय केलेलं आहे? करार केलेला आहे. कशासाठी? लहान लहान उपग्रह प्रकल्पासाठी. मग लगेच आपण काय करूया, भारताने इतर वेगवेगळ्या देशांसोबत मागील काही महिन्यांमध्ये जे काही सामंजस्य केलेले करार आहेत याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. व्यवस्थितपणे लिहून घ्या, बघत बसू नका, बोर होऊ देऊ नका. पहिला पॉईंट लिहून घ्या, भारत आणि सिंगापूर यांच्या दरम्यान सार्वजनिक प्रशासनामध्ये सहकार्य करण्यासाठी करार झाला आहे. भारत इस्रायलमध्ये औद्योगिक रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये सहकार्य करण्यासाठी करार.
भारत आणि श्रीलंकामध्ये अक्षय ऊर्जामध्ये सहकार्य करण्यासाठी, भारत अर्मेनियामध्ये यशस्वी डिजिटल सोल्युशन्स शेअर करण्याच्या क्षेत्रामध्ये, भारत आणि अर्जेंटिनामध्ये तरुण संशोधकांच्या द्विपक्षीय देवाणघेवाणीसाठी, भारत सौदी अरेबियामध्ये ऊर्जा क्षेत्रामध्ये सहकार्य करण्यासाठी, भारत अर्जेंटिनामध्ये सामाजिक सुरक्षा करारासाठी या ठिकाणी करार झाला आहे. भारत सौदी अरेबियामध्ये ग्रीन हायड्रोजन पुरवठा साखळी सुनिश्चित करण्यासाठी आणि सुरक्षित करण्यासाठी करार झाला आहे. आणि भारत मॉरिशियसमध्ये आपण आत्ताच पाहिलं, छोटे छोटे उपग्रह प्रकल्पासाठी करार करण्यात आलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. अलीकडेच कोणत्या कंपनीच्या द्वारे AI Odissi कार्यक्रम, ओडिसी प्रोग्राम सुरू करण्यात आलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मायक्रोसॉफ्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मायक्रोसॉफ्टद्वारे AI Odissi programme या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. या ठिकाणी एका शब्दाबद्दल बोलण्यात आलं, AI, फुल फॉर्म काय? Artificial intelligence. तर लगेच आपण काय करूया, AIच्या संदर्भात काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत जे ऑलरेडी एक्झामला विचारलेले आहेत किंवा एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. अशा AI संदर्भात महत्त्वाच्या प्रश्नांवरती आपण एकदा नजर टाकूया. व्यवस्थितपणे लिहून घ्या. भारतातील पहिली AI शाळा कुठे आहे? तर तिरुवनंतपुरम, केरळ या ठिकाणी. Global India AI summit October 2023 मध्ये भारतामध्ये आयोजित करण्यात आलं. मेटा आणि मायक्रोसॉफ्टने AI आधारित विकसित केलेली एक नवीन भाषा आहे, ज्या भाषेचं नाव आहे LLAMA, lima 2 असं म्हटलं तरी काय हरकत नाही किंवा लामा 2 असं म्हटलं तरी काय हरकत नाही. जस्ट आस्क नावाचा एक AI chatbot आहे, लॉन्च केला आहे MP ने, मध्य प्रदेशने. भारतातील पहिली AI शक्ती असलेली अँटी ड्रोन प्रणालीचं नाव आहे इंद्रजाल. भारतातील पहिली प्रादेशिक कृत्रिम बुद्धिमत्ता AI news अँकरचं नाव आहे लिसा. ओडिसा भाषेमध्ये ते या ठिकाणी न्यूज अँकरिंग करतात. इलॉन मस्क यांची आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रामध्ये काम करणारी एक कंपनी आहे जिचं नाव आहे XAI. भारतातील पहिला टेलेमानस चॅटबॉट लॉन्च करण्यात आला जम्मू काश्मीरमध्ये. जगातील पहिले AI safety summit organise करण्यात आलं UK. सर्वाधिक AI गुंतवणूक असलेल्या देशांमध्ये भारत 5व्या क्रमांकावरती आहे, तर अमेरिका पहिल्या क्रमांकावरती आहे. आणि AIचे गॉडफादर कोण आहेत असं विचारलं तर जेफ्री हिंटन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. 27व्या क्रमांकाच्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन, 27th नंबरच्या नॅशनल युथ फेस्टिवलचं आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य maharashtra राज्य. maharashtra मध्ये पर्टिक्युलरली कोठे असं विचारलं तर नाशिक या शहराच्या अंतर्गत 27व्या क्रमांकाचे नॅशनल युथ फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याचे या ठिकाणी थीम आहे सक्षम युवा समर्थ भारत, अशा प्रकारचा विषय आहे 2024 साठी. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक बी maharashtra हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लगेच आपण काय करूया, 2023-24 मध्ये ज्या काही महत्वाच्या महत्वाच्या परिषदा ऑर्गनाईज करण्यात आलेल्या आहेत आपल्या भारतामध्ये, त्याच्यावरती आपण चर्चा करूया. अत्यंत महत्वाची स्लाइड आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरील जी काही परिषद भरवण्यात आली ती दिल्लीमध्ये भरवण्यात आली होती.
10वी व्हायब्रंट गुजरात समिट गांधीनगर या ठिकाणी. जागतिक प्राणी आरोग्य संघटनेची 33वी परिषद दिल्लीमध्ये. 8वी ब्रिक्स आंतरराष्ट्रीय स्पर्धा दिल्लीमध्ये. ग्लोबल इंडिया AI 2023ची परिषद दिल्लीमध्ये. भारत G20 शिखर परिषद दिल्लीमध्ये. ग्लोबल फिनटेक फेस्टिवल 2023 मुंबईमध्ये. 14वी जागतिक मसाला परिषद मुंबईमध्ये. 9व्या क्रमांकाचा इंडिया इंटरनॅशनल MSME expo 2023 दिल्लीमध्ये. Y20 summit आणि B20 summit दिल्लीमध्ये. डिजिटल हेल्थ समिट 2023 गोव्यामध्ये. आणि G20चं अध्यक्षपद भारताकडे होतं आणि जागतिक गुंतवणूकदार परिषद देहराडून या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, युनायटेड कप 2024 हा जो काही कप आहे तो कोणी जिंकलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जर्मनी यांनी या ठिकाणी हा कप जिंकलेला आहे. युनायटेड कप 2024 हा ठिकाणी जिंकला आहे. कोणाला हरवून? तर पोलंड या देशाला हरवून या ठिकाणी जिंकला होता. ऑस्ट्रेलिया देशाच्या अंतर्गत हा आयोजित करण्यात आलेला होता. तर युनायटेड कप 2024चं विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? तर जर्मनीने. लगेच आपण काय करूया मग, मागील वेगवेगळ्या महिन्यांमध्ये ज्या काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. जसं की डेव्हिस कप 2023 इटली, 13वी वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय हॉकी चॅम्पियनशिप 2023 पंजाब, 2023 FIFA under 17 विश्वचषक जर्मनी, 2023 महिला FIH hockey junior विश्वचषक Netherland, Vijay Hazare trophy 2023 Haryana, under 19 Asia cup 2023 Bangladesh, पुरुष कनिष्ठ हॉकी विश्वचषक 2023 जर्मनी, 26वी जागतिक महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 2023 फ्रान्स, 5वी टेनिस प्रीमियर लीग 2023 बेंगलोर मॅव्हेरिक्स यांनी जिंकली आहे. 20वा फिफा क्लब विश्वचषक 2023 मँचेस्टर सिटीने जिंकला आहे आणि युनायटेड कप 2024 जर्मनीने जिंकला आहे पोलंड या देशाला हरवून. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, कोणत्या देशाने जानेवारी 2024 रोजी लक्षद्वीपमध्ये निर्जलीकरण म्हणजेच डिसॅलिनेशन असं म्हणता येईल इंग्रजीमध्ये हा कार्यक्रम सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला जवळचा मित्र इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्रायल देशाने जानेवारी 2024 रोजी म्हणजे जानेवारी 2024 मध्ये लक्षद्वीपमध्ये निर्जलीकरण करण्यासाठी कार्यक्रम सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. एक या ठिकाणी कुटाणा करणारा देश या ठिकाणी बनलेला आहे मालदीव नावाचा. तर मालदीव देशामध्ये सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर इस्रायलच्या या निर्णयामुळे भारतीय द्वीप समूहातील पर्यटनाला आणखी चालना मिळण्याची याद्वारे या ठिकाणी अपेक्षा वर्तवली जात आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या.
लक्षद्वीपच्या सागरी स्थानामुळे येथे पिण्याचे पाण्याची समस्या खूप आहे. त्याच्यामुळेच इस्रायलकडे समुद्रातील खाऱ्या पाण्याचे गोड्या पाण्यामध्ये रूपांतर करण्याचे तंत्रज्ञान आहे, ज्याला डिसॅलिनेशन असं म्हणतात. म्हणजेच तो जो काही प्रोग्राम आहे तो या ठिकाणी सुरू करण्याची घोषणा केली आहे लगेच इस्रायल देशाने. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, कोणत्या राज्यातील हनुमानगडीचे लाडू याला या ठिकाणी GI tag प्रमाणपत्र मिळालेलं आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, UP हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्यातील हनुमानगडीच्या लाडूला या ठिकाणी GI टॅगचा दर्जा प्राप्त झालेला आहे. लगेच आपण चलता चलता उत्तर प्रदेशबद्दल चर्चा करूया, ज्या राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950 ला झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, शाश्वत ऊर्जा सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी ग्रीन फ्युल अलायन्स इंडिया कोणी सुरू केलेला आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डेन्मार्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या देशाने या ठिकाणी शाश्वत ऊर्जा सहकार्याला सस्टेनेबिलिटी एनर्जी या ठिकाणी जो काही प्रोग्राम आहे त्याला प्रोत्साहन देण्यासाठी ग्रीन फ्युल्स अलायन्स इंडिया या ठिकाणी सुरू केलेला आहे डेन्मार्क देशाने. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, IIT Madras आपले नवीन कॅम्पस कोणत्या शेजारील देशामध्ये स्थापन करणार आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर श्रीलंका देशामध्ये या ठिकाणी IIT Madras एक नवीन शाखा उघडणार आहे, ओपन करणार आहे. श्रीलंकेबद्दल आपण कालच एक न्यूज पाहिली होती. 2023 मध्ये श्रीलंकेतील जो काही टुरिझम सेक्टरमध्ये सगळ्यात जास्त वाटा या ठिकाणी कोणत्या देशाचा झालेला आहे तर तो आहे आपला प्यारा भारत देश. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, जागतिक बँकेने 2024-25 या आर्थिक वर्षासाठी भारताच्या आर्थिक विकास दराचा जो काही अंदाज आहे तो काय व्यक्त केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी 6.4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एवढा या ठिकाणी GDPचा अंदाज व्यक्त केला आहे वर्ल्ड बँकेने 2024-25 या फायनान्शियल इयरसाठी. लगेच आपण वर्ल्ड बँक म्हणजे जागतिक बँकेबद्दल रिव्हिजन टाकूया जाता जाता. या बँकेची स्थापना झाली जुलै 1944 मध्ये. मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC या ठिकाणी. वर्तमानमधील अध्यक्ष आहेत अजय बंगा, कार्यकारी संचालक आहेत राजेश खुल्लर, MD आणि CFO आहेत अंशुला कांत, मुख्य अर्थशास्त्रज्ञ आहेत कार्मन रेनहार्ट आणि सदस्य देश आहेत वर्ल्ड बँकेकडे 189. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, कृष्णराज सागर धरण कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्याच्या अंतर्गत कावेरी नदीच्या संगमावरती बांधलेले हे कृष्णराज सागर धरण आहे. ज्या ठिकाणी न्यूज काय आहे तर कर्नाटक उच्च न्यायालयाने या कृष्णराज सागर धरण जलाशयाजवळील जे काही मायनिंग होत होती, खाणकामं होत होती, त्या सर्व खाणकामांवरती बंदी घातलेली आहे. मंड्या जिल्ह्यातील कृष्णसागर धरणाच्या 20 किलोमीटर परिसरामध्ये सर्व खाणकामांवरती बंदी घातलेली आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. 20 किलोमीटरच्या परिघामध्ये ज्या खाणकामांसाठी प्राधिकरणाद्वारे स्वतः या ठिकाणी परवाने देण्यात आलेले होते त्यांना देखील या ठिकाणी हे निर्बंध लागू होणार आहेत. तर अशा प्रकारे कृष्णराजसागर धरण कावेरी नदीच्या संगमावरती बांधलेले आहे, जे की कर्नाटक राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, खालीलपैकी कोणत्या देशाने सी ड्रॅगन 2024च्या व्यायामामध्ये भाग घेतलेला नाहीये? प्रश्न काय विचारण्यात आलेला आहे? भाग घेतला आहे असं नाही विचारलं, भाग घेतला नाही असं विचारलं. तर पर्याय क्रमांक बी कुटाणा करणारा देश चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीनने याच्यामध्ये सहभाग घेतलेला नाही. ठीक आहे, 2-3 पॉईंट लिहून घ्या. पश्चिम प्रशांत महासागर प्रदेशामध्ये 8 जानेवारी 2024 ते 24 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये हा व्यायाम ऑर्गनाईज करण्यात आला होता, ज्याचं नाव आहे सी ड्रॅगन 2024 आयोजित करण्यात आलेला आहे. ज्याच्यामध्ये या सरावामध्ये भारत, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, दक्षिण कोरिया आणि जपान हे सहभागी आहेत. आणि या सरावाचा उद्देश काय आहे? अमेरिका, ऑस्ट्रेलिया, दक्षिण कोरिया आणि जपानच्या सहभागी नौदलांमधील समन्वय आणि आंतरकार्यक्षमता वाढवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. ठीक आहे, अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, मोहम्मद शमीसह किती खेळाडूंना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 26 खेळाडूंना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? चिराग चंद्रशेखर शेट्टी, रंकी रेड्डी, सात्विक साईराज, वरील दोन्ही की यापैकी नाही? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.